मिरजेत वादळी पावसाने झोडपले. मिरज SANGLI रस्त्यावर झाडांच्या फांद्या पडून वाहतूक कोंडी, मुख्य तारा तुटून वीज पुरवठा खंडित, चहाच्या टपऱ्या, दुचाकी वाहनांचे नुकसान. मिरज शहराला आज वादळी पावसाने झोडपून काढला आहे आणि या कडाक्याच्या उन्हापासून थोडा गारवा निर्माण झाला, पण वादळी पावसाने मात्र आज शहरात बऱ्याच ठिकाणी झाडांच्या फांद्या मुख्य रस्त्यावर पडल्याने वाहतुकीची मोठी कोंडी झाली. त्यामध्ये मिरज SANGLI रस्त्यावर गुलमोहर हॉटेल, महात्मा गांधी पोलीस चौकी, हिंदू धर्मशाळा परिसरातील झाडाच्या फांद्या रस्त्यावर आणि विद्युत पुरवठा करणाऱ्या मुख्य तारावर पडल्याने वाहतुकीची कोंडी झाली होती. पटवर्धन हॉस्पिटल समोरील झाड पडल्याने वाहतुकीची कोंडी झाली. मिरज SANGLI रस्त्यावर झाडे आणि फांद्या पडल्या आणि वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या. त्यासोबतच वादळी पावसाने शहरातील प्रोग्रेसिव्ह हायस्कूल समोरील जाहिरातीचे मोठे फलक वाकले असून डिजिटल बॅनर विद्युत पुरवठा करणाऱ्या तारांवर अडकले होते. आज मिरज SANGLI रस्त्यावर झाडाच्या फांद्या पडल्याने वाहतुकीची कोंडी झाली. फांद्या बाजूला काढण्यासाठी महापालिका प्रशासनाची वाट पाहत प्रवाशांनी बघ्याची भूमिका घेतली, पण एका दुचाकी मोटरसायकलवरील प्रवाशाने वाहनांवरून उतरून माणुसकी दाखवली, स्वतः हाताने फांद्या दूर केल्या. त्यामुळे काही अंशी वाहतूक सुरू झाली. आज नैसर्गिक आपत्तीमध्ये प्रशासनाच्या मदतीसोबतच नागरी मदतीची गरज भासते. त्यावेळी नागरिकांनी पुढे आले पाहिजे. वीज महावितरण कंपनीचा आज भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. मुख्य उद्योग पुरवठा करणाऱ्या तारांवरील झाडांच्या फांद्या वेळी तोडल्या नसल्याने झाडांच्या फांद्या पडून वीज पुरवठा खंडित झालेला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.